हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय सुंदर अशी कथा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. ए, हिला खेळायला घेऊ नका. ए, ही काळी इथं काय करते? तुम्हाला हिला खेळायला घ्यायचं असेल ना तर मी मी नाही खेळणार हां, मला नाही आवडत ती. त्याचं ऐकून प्रत्येकजण तिला खेळायला घ्यायला टाळायचा आणि मग ती दूर दूरच राहू लागली होती. आजही मानसी बहुतेक तेच स्वप्न पाहत होती. तेवढ्यात समिधा तिला उठवू लागली. मानसी, ए मानसी, अगं स्टुडिओमध्ये जायचंय ना? तुला बरं नाही आहे का गं? जायचंय का आज? नाही गं, आज डोळेच उघडत नव्हते. ओह, अरे बापरे, मी लेट झाले की. घड्याळात आठ सात वाजलेत पाहून ती बाथरूममध्ये धावली. पुन्हा तेच स्वप्न पाहिलेलं दिसतंय वेडीने. तो मुलगा मला भेटला ना तर त्याला बघणारेच, समिधा स्वतःशीच म्हणत होती. नेहमी लेट उठणारी समिधा आज लवकर आवरून तयार होती आणि मानसीला लेट होत होता. काही वेळात दोघीही आवरून एफ एम स्टुडिओत निघाल्या, कारण दोघीही आरजे होत्या आणि एक रूम घेऊन दोघीही राहत होत्या. मानसी आणि समिधा गावाकडेच राहिलेल्या होत्या, पण समिधा थोडी मॉडर्न राहत होती आणि मानसी साधी, किंचित सावळा कलर, पण तरीही नाकीडोळी सुंदर, पण तिच्यात एक प्रकारचा न्यूनगंड आलेल्या त्या बालपणीच्या काही आठवणींमुळे. पण आवाज मात्र कोकिळेलाही लाजवेल असा होता, जी तिची खासियत होती. आणि तिची बोलण्याची पद्धत आणि सादरीकरण असं होतं की प्रत्येकाला तिचं ते बोलणं आणि आवाज ऐकतच राहावा असं काहीसं वाटायचं. आणि म्हणूनच तिचा शो सकाळी ठेवण्यात आलेला. काही तिच्या आवाजाचे दिवाने तर तिच्याशी बोलण्यासाठी उगाचच एफ एम स्टुडिओत कॉल करून तिच्याशी बोलण्यासाठी तडफडत असायचे. पण आपल्या आवाजाने वेड लावणारी मानसी, कथेची नायिका, पाहूया पुढे जाऊन बदलेल का? स्टुडिओत पोहोचताच तिचा शो तिने सुरू केला. तिच्याशी बोलण्यासाठी अनेक फोन येणं हे काही नवीन नव्हतं, पण आज तिच्या आयुष्यात कोणाचं तरी एंट्री होणार होती. हो, तिच्या आवाजाचा फॅन तिला भेटण्यासाठी बाहेर केव्हाची वाट पाहत होता आणि ती मात्र तिचा शो करण्यात बिझी होती. लाजाळू आणि नवीन लोकांच्यात पटकन न मिसळणारी त्याला भेटेल का? शेवटी शो संपण्याची वेळ आली आणि आता पुढे काय होतंय ते पाहू. मग काय पुणेकर, चला तुमच्या आजच्या दिवसाची सुरुवात तर छानच झाली असणार. अहो का काय, सुंदर सकाळची सुंदर सुरुवात, तेही माझ्यासोबत. सुंदर अशी गाणी, काही दिलखुलास गप्पा आणि हो, माझी जायची वेळ होत हो आली हां.
पण तुम्ही कुठेही जाऊ नका, लवकरच तुम्हाला जॉईन करत आहेत आर जे मिताली. आणि जाता जाता तुमचा आ आजचा दिवस आणखीन छान जाण्यासाठी हे आहे माझ्याकडून आणखी एक शेवटचं गाणं खास आपल्यासाठी घेऊन आली आहे मी. हा आहे आपला नेहमीचा कार्यक्रम Morning Tea with R J Mansi. तर आनंद घ्या आणि ऐकत रहा नव्याण्णव टक्के एफ एम एफ एम. तिने तिचं वाक्य पूर्ण करत पुढे गाणं लावून आर जे मितालीला आवाज दिला आणि मिताली आली. ती तिच्या हातात तिचं कंटेंट देत, ए मानसी, एवढं बघ ना, जमतंय का? मिताली म्हणाली, हो पाहते म्हणत ती त्याच्यावरून नजर फिरू लागली. तिच्यासमोर आणून दिलेला कॉफीचा एक सिप घेत ती नजर फिरवत होती. तिचा स्वभाव सगळ्यांना मदत करणारा असा होता, त्यामुळे तिथे असणारे सगळेच तिला आपणहून मिसळून घ्यायचे आणि तिचं सर्वांशी पटायचंही. तिला इथं जॉईन होऊन फार दिवसही नव्हते झाले, पण सहाच महिने झाले होते. पण तिथे असणाऱ्या व्यक्ती व्यतिरिक्त नवीन कोणाशी भेटण्यात नेहमीच ती अनुत्सुक असायची. सहा महिन्यांपूर्वी तिला तिची मैत्रीण समिधा हिनेच तिथल्या जॉब संदर्भात सांगितले होते, जी स्वतःही एक आर जे होती. मानसीचा आवाज गोड आहे हे तिला माहीत होतं आणि इथं लोकांना भेटण्याचा तसाही प्रश्न येतच नाही. असं असल्याने मानसी तिथे जॉईन झाली आणि लवकरच सर् सर्वांची लाडकीही. रात्रीचा शो सादर करणारा आर जे शिवने कालच्या शोमध्ये एका बिझनेसमनची मुलाखत घेतली होती आणि जो मानसीच्या आवाजाचा जबरदस्त फॅन होता, ज्याने शिवाला तिला एकदा भेटण्याची इच्छा व्यक्त केली होती. मानसीचा शो मॉर्निंगमध्ये असायचा आणि काल ती जरा लवकरच घरी गेली असल्याने शिवाय तो एवढा सिरियस नसेल असं समजून शिवाने बिझनेसमन आशुतोष याला सकाळी येण्याबद्दल सांगितलं होतं, कारण मानसी कोणाला भेटत नाही हे त्याला माहीत होतं. त्याचा बिझनेस सोडून तो कशाला तिला भेटायला येईल असा विचार करून तो तिला भेटवतो असं म्हणाला होता आणि मानसी तिचा प्रोग्राम करण्यात बिझी होती. तेव्हाच आशुतोष मात्र तिला भेटण्यासाठी तिचा शो संपण्याची वाट पाहत होता. केव्हाचा येऊन थांबला होता. त्याला एक महत्त्वाची मीटिंग अटेंड करायची होती असूनही तो फक्त तिला भेटण्यासाठी तिथे थांबला होता. आशुतोष आपल्या कथेचा नायक, अतिशय हँडसम, उंच, चांगली शरीरयष्टी कमावलेला, कोणीही मुलगी पाहता क्षणी त्याच्या प्रेमात पडावा असा सतत घड्याळात पाहत होता. त्याला लेट होत असेल असा विचार करत शिव त्याच्याजवळ गेला. सर, लेट होत असेल तर मी तुम्हाला तिला नंतर भेटवतो. शिव म्हणतो, नाही, it's okay.
पण तरीही आणखी किती वेळ लागेल? आशुतोष, एक पाचच मिनिटात तिचा शो संपेल. आता शिव म्हणतो, ओके, I will wait. तो म्हणाला ओके म्हणतच आता शिव त्याच्या जागेवर जाऊन बसला. आणि त्यानंतर आशुतोष मानसीच्या आवाजाचा खूप मोठा फॅन होता. तिच्या गाण्यांची लिस्टिंग नेहमीच सुंदर असायची. इतकी सुंदर तिचा इतका सुंदर तिचा आवाज आणि गाण्यांची उत्कृष्ट निवड असणारी मानसी नावाप्रमाणेच दिसायलाही किती गोड असेल असं त्याला वाटायचं. नकळत तिच्या आवाजाच्या प्रेमात पडलेला तो तिला भेटण्याआधी आणि पाहण्यासाठी अतिशय आतुर होता. पण आजही ती वेळ जवळ येऊनही त्याला वेट करावं लागत होतं. पण तिला पाहण्यासाठी त्याने त्याची मीटिंगही पोस्टपोन केली होती. जणू आज तिला भेटूनच जायचे असा चंग बांधलेला अजूनही तिची वाट पाहत सतत घड्याळाकडे पाहत होता. अवघड आहे. शिव बाहेर आशुतोषकडे पाहत आणि त्याच्या जागेवर बसत म्हणाला. आणि नेमकं ती समिधाने ऐकलं. काय झालं, एकटाच का बडबडतो आहेस? तू ठीक आहेस ना? असं आता समिधाने त्याला इथे विचारलं आहे. तर तो म्हणतो की तो पाहिलास का, समोर मुलगा बसला आहे, शिव नाव आहे त्याचं. हो, कोण आहे रे हा? काय हँडसम आहे तो. समिधा म्हणते, अगं हा वेडा मानसीला भेटायला आलाय. शिव म्हणतो, काय? आता समिधा म्हणते, मानसीला भेटायला? आणि ती त्याला भेटेल असं वाटतं तुला? समिधा म्हणते, आता मी त्याला काय सांगणार होतो, भेटवतो असं सहजच म्हणालो तर खरंच आलाय तो. शिव, ओह, मग खरंच अवघड आहे. समिधा म्हणते, ए तू जरा बघतेस का, तिचा प्रोग्राम संपला असेल तर तिला सांग की तो तुला भेटायला आलाय, मोठा बिझनेसमॅनचा मुलगा आणि तिचा वेट करत आहे केव्हाचा. शिव, मी वा रे वा, मला पुढे करतोस, बरं पण मग मला कॅडबरी हवी आहे तुझ्याकडून, मग करेन हा तुझं काम. ती जरा भाव खात म्हणाली, अगं लहान आहेस का, किती कॅडबरी खातेस, दात पडतील अशाने. शिव म्हणतो, माझे नाही तुझे. मग बस, मी नाही करणार तुझं काम. समिधा म्हणते, तुझी मैत्रीण आहे ती, तुझं ऐकेल. बरं देतो तुला पण उद्या, मग तर झालं. शिव म्हणतो, बरं चालेल, मग लगेच जाते बघ मी तिच्याकडे, आलेच म्हणत ती आतमध्ये आली, जिथं मानसी तिचं शेवटचं गाणं लावून आवरतच होती. मितालीनेही तिची जागा घेऊन तिचं काम सुरू केलं होतं. समिधा आत येत तिच्या गळ्यात पडली आणि तिला घेऊन जरा बाहेर एका साईडला आली.
झालं तुझं आजचं रेकॉर्डिंग? आता काय करणार आहेस? समिधा अंदाज घेत होती. हो, आत्ताच झालंय माझं, असं आता ती समिधाला बोलते. चल, अजून खूप कामं आहेत, उद्याचं कंटेंट लिहायचंय. आणि मानसी, ए नंतर कर गं ते, असं आता समिधा इथे मानसीला म्हणाले आहे. ए ऐक ना, तिकडे बघ ना कोण बसलंय, म्हणत तिने तिची मान वळवली. कुठे? म्हणत काचेतून बाहेर जिथे बसायला जागा होती तिथे तो आशुतोष बसलेला. पण तो इतका हँडसम आहे हे पाहून तिने त्याच्याकडे न पाहिल्यासारखं दाखवलं. कुठे? कोण आहे? मला नाही दिसलं. आता मानसी इथे समिधाला म्हणती. आता समिधा म्हणती, ओह अगं माझी आई, तो समोर बसलेला हँडसम बघ, एवढा मोठा माणूस दिसत नाहीये का तुला? आता समिधा मानसीला असं बोलते कारण तिला वाटतं की ही सार हटकूनच करते आहे, हिला दिसतंय तरीसुद्धा ही मला सांगत नाहीये. ओह मी काय करू बघून त्याला, ती तिच्या नेहमीच्या जागेवर बसत तिचं आवरत म्हणाली. आता मानसीने असं दाखवलंय की त्याला बघून मी तरी काय करणार आहे. अगं तुलाच बघावं लागेल, समिधा आता मानसीला म्हणते. म्हणजे काय? काही काय बोलतेस आता तू? मानसी समिधाला म्हणते. अगं कारण तो तुला भेटायला आलाय, तुझा फॅन आहे तो, एसी आणि कूलर. समिधा म्हणते, ई काही काय? मानसी म्हणते, अगं खरंच मोठा बिझनेसमॅन आहे, जा ना, काय माहीत त्याचं तुझं जमणार असेल तर. समिधा म्हणते, काही काय बोलतेस ग? आता इथे मानसी असं बोललेली आहे, काही काय बोलतेस समिधा? अगं पण त्याला तुला भेटायचंय. आता समिधाचं असं म्हणणं असतं, केव्हाचा तुझ्यासाठी येऊन थांबला आहे. अगं पण तुला माहिती आहे ना मला नाही आवडत असं कोणाला भेटायला. आता इथे मानसीने समिधाला उत्तर दिलं आहे. मी काय बोलणार त्याच्यासमोर गेल्यावर? मानसी थोडी टेन्स होत म्हणाली, मी येते ना तुझ्यासोबत. आणि बोलायचं काय, तो बोलेल त्याला उत्तर द्यायचं. आता समिधा इथे मानसीला म्हणाली, सॉरी समिधा, मला नाही जमणार. एक काम कर ना, तूच जा ना त्याला भेट आणि सांग तूच मानसी आहेस. मानसी, अगं असं खोटं बोलायचं? तर समिधा म्हणते, त्याला कुठे माहीत पडणार आहे तू मानसी आहेस का मी? बोलशील आणि तो निघून गेल्यावर मला सांग काय बोलला ते, मग तर झालं. आता मानसी म्हणते, ए यार आता मला टेन्शन देत आहेस हां. एनिवेज ओके, तुझ्यासाठी करते मी, तेवढंच त्या हँडसम बिझनेसमॅनला भेटायला मिळेल. पण मग आज तू जेवण बनायचं आहे, मी तुझं काम केलं आहे तर. समिधा म्हणते ओके. ती हसत म्हणाली आणि समिधाने मोठा श्वास घेतला. समिधा केस नीट करतच बाहेर आली आणि त्याच्याकडे गेली.
आणि मानसी मात्र दुरूनच त्या दोघांना बोलताना पाहू लागली. ओ हाय हाय, मी आशुतोष, आशुतोष राजगुरू. आशुतोष आता त्या समिधाला बोलतो. त्याला वाटतं ती मानसी आहे. तर आता तो बोलतो की I am a big fan of you, I mean your voice, the way you speak and your song selection तर एकदमच amazing. Nice to meet you. Ashutosh म्हणतो. Oh thank you, thank you so much. आता समिधा त्याला बोलते, पण समोर तुमचा आवाज I mean थोडा वेगळा वाटतोय. आशुतोष आता तिला म्हणतो, आ, हो का? ती घाबरत म्हणाली, मे बी मलाच असं वाटत असेल. If you don't mind, माझ्याकडे जास्त वेळ नाही आहे, कारण ऑफिसमधून फोन येत आहेत, मीटिंग होती ना महत्त्वाची. ओ थोडं वॉक करत माझ्यासोबत गेटपर्यंत याल का, म्हणजे मी तिथून निघून जाईन. तो बोलतो की ओके नो प्रॉब्लेम म्हणत समिधा त्याच्यासोबत चेहऱ्यावर खोटं हसू आणत त्याच्यातूनही तिने पाठीमागून वळून पाहिलं आणि मानसीला मी बहुतेक गेली आता असं खुणावत त्याच्यासोबत बाहेर पडली. म्हणजे आता खरं तर मला अचानक काल इथे एफ एमवर यायचा चान्स मिळाला. मग मी म्हणालो शिवाला की मला आर जे मानसीला भेटायचं आहे. तर आता ती बोलू लागते की हो बोलले ते मला. समिधा म्हणाली हो, पण खरं तर मला वाटलंच होतं की तो काय वाटलेलं. तर आता त्यावर आशुतोष इथं समिधाला म्हणतो की हेच की तुमच्या आवाजाप्रमाणे तुम्हीही खूप सुंदर असणार and you are so beautiful. कदाचित ॲक्सेप्टेड केलं होतं त्यापेक्षाही जास्त आहात. आशुतोष ओ thank you, ती हसत म्हणाली. आणि पुढच्या काही क्षण दोघंही नुकते चालत होते. काय बोलावं हे दोघांनाही कळत नव्हतं. सॉरी हां, मी विसरलोच, हे छोटंसं गिफ्ट आणलं होतं तुमच्यासाठी माझ्याकडनं, असंच म्हणत आता त्याने तिच्या हातावर कॅडबरी ठेवली. ओ याची काही गरज नव्हती हां. दोष आता तिला म्हणतो की ओ घ्या हां प्लीज घ्या, घाई गडबडीत घेतली मी, मुलींना शक्यतो आवडतेच ना म्हणून. अशावर आता समिधाला खूप भारी वाटतं, कारण ऑलरेडी समिधाला कॅडबरी खूप आवडत असते आणि तिने डीलच अशी केली होती, जर मानसीला बोलून द्यायचं असेल तर मला कॅडबरी मिळायला पाहिजे अशी तिने शिवसोबत बोली केली होती. पण आता समिधाला तर इथेच कॅडबरी मिळाली आहे. तर आता ती बोलते की एक विचारू का? तो बोलतो की हा बोला ना. ती म्हणते आत्ता नाही पण नंतर कधी माझ्यासोबत कॉफी घ्याल, it's a request. तो म्हणतो की ओ शुअर, पण असं नाही का वाटत हळूहळू जरा? समिधा हसत म्हणाली सॉरी, बघा म्हणजे जमत असेल तर. आणि नंतर समिधाच्या लक्षात आलं हे सगळं त्याने मानसीसाठी केले. त्याच्या हातात गेलेला हात मात्र काही वेळ त्याने सोडलाच नव्हता.
Nice to meet you, but आता मला निघायला हवं, तो म्हणाला. बोलत बोलत ते त्याच्या कारजवळ आले होते. ओके बाय म्हणत तिने हात सोडून घेतला. बाय, सी you again म्हणतच तो त्याच्या कारमध्ये बसला आणि निघूनही गेला. समिधा मात्र हरवली होती. वा मानसी, कसला फॅन आहे हा तुझा, प्रेमात पडलाय वाटते तुझ्या, तेही न पाहताच. आणि मलाही थांबायला हवंच. तो कितीही हँडसम असला तरी त्याचं सगळं फिलिंग मानसीसाठी होतं. वेडी आहे मानसी, भेटायला हवं होतं ना, जे काही झालं असतं ते समोरासमोर. पण आता मी अडकले ना, आता त्याला पुन्हा कशी भेटणार मी? मग तर जाणून बुजून खोटं बोलल्यासारखं होईल. तो मला मानसी समजतोय आणि मी मानसी नाहीये. ती तोंड वाकडं करत मनातच बोलत होती. एवढ्यात काय गं, काय झालं, अशी इथेच का थांबली आहेस? मानसी म्हणते. मानसी यार, सगळं तुझ्यामुळे, किती खोटं बोलावं लागलं त्याला मला, समिधा त्रासिकपणे म्हणाली. आता आता मानसी तिला विचारते की काय झालं आणि इतका वेळ का बोलत होती तू त्याला? तो आता इकडे बघ, हे बघ, माय फेवरेट कॅडबरी घेऊन आला होता तो, समिधा म्हणते. समिधा तिला ती दाखवत म्हणा, खरं तर त्याने ती कॅडबरी फक्त तुझ्यासाठी आणली होती, त्याला तुला भेटायचं होतं, मानसीला भेटायचं होतं. तर तेवढ्यातच आता इथे समिधा मानसीला म्हणते की अगं खा की ही कॅडबरी. तर त्यावेळी आता इथे खा काय खा असं ती बोलू लागते. ती तुझ्यासाठी आणली होती आणि त्याला तुला भेटायचं होतं, भेटायचं होतं ना एकदा. जरा जबरा फॅन वाटला आहे तुझा, तुला न पाहता प्रेमात पडलाय असंच वाटलं. काय काही काय बोलते सगळं, मानसी म्हणते. हो नाही तर काय, हे कॅडबरी पुन्हा मला कॉफी प्यायला भेटशील का असं विचारत होता, शिवाय फोन नंबरही मागत होता, तुमच्याशी फ्रेंडशिप करायला आवडेल म्हणत होता. तर आता समिधा इथे म्हणाली, ओ my God, काय सांगतेस, मग दिलास तू नंबर? आता इथे मानसी त्या समिधाला विचारते. नाही अजून नाही दिला, मी किती कंट्रोल केला माहिती आहे, पण आता पुन्हा मात्र मला खोटं बोलवायला लावू नकोस यार, कसला हँडसम आहे तो, मला तर आवडलाय, पण सगळंच खोट्यावर सुरुवात झाली. आता कशी सांगणार मी त्याला की मी मानसी नाही आहे? आणि मग त्याला कळालं आणि त्याला समजा माझा राग आला तर? समिधा म्हणते. बरं एक काम कर, शिवकडून त्याचा नंबर घे आणि त्याला कॉल करून सांग की तू मानसी नाही आहे. मानसी म्हणते, मी नाही करत बसणार हे सगळं. काय यार मानसी, आजचा दिवसच खराब आहे. आता समिधा मानसीला असं बोलत असते, अरे यार सॉरी ना, बरं मी बोलू का मग त्याला शिवला?
शिवकडून नंबर घेते आणि त्याला सांगते जे आहे ते. उगाचच पुन्हा प्रॉब्लेम नको हा व्हायला. मानसी म्हणते, नको काय? ती रुसत म्हणाली, अगं त्याला काय होत नाही. तसंही तू भेटशील की नाही त्याला? म्हणजे तू सुंदर आहेस म्हणून त्याला आवडली असणार. असं कोण फक्त आवाजवरून प्रेमात पडतो तेव्हा. मी अशी सावळी आणि त्याच्यासमोर आले असते तर पाहूनच गायब झाला असता तो. मानसी म्हणते, हो ते आहे म्हणा, मी समोर गेली म्हणून असेल. एक गप, काहीही बोलू नकोस. तूही खूप सुंदर आहेस. आणि कोण म्हणालं सावळ्या मुली सुंदर नसतात? मुळात तू सावळी नाहीच आहेस. तुझा गव्हाळ रंग आहे आणि थोडं स्वतःला बदलशील ना तर नक्कीच सुंदर वाटशील. मी सांगते तेवढं कर, मग पहा तर खरी. पण ऐकेल ते मानसी कुठली. आता समिधा म्हणते, बरं ते नंतर पाहू आपण. चल भूक लागली ना, <clears throat> थोडा नाश्ता करून घेऊ. तुझं काय पोट भरलं असेल म्हणा कॅडबरीने. आता मानसी तिला बोलते, कॅडबरीने नाही, त्याला पाहून भरलंय. समिधा हसत म्हणाली आणि त्या दोघीही स्टुडिओच्या दिशेने निघाल्या. आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.